काय म्हणायचं आता? केलंय आहे ना, चालू आहे ना? हॅपी बॉय चालू आहे ना? ओके ना?
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला.
हॅलो फ्रेंड्स, तर मित्रांनो आपण मागच्या भागामध्ये पाढा कशा पद्धतीने फास्ट बनवायचा हे आपण पाहिलं होतं. या भागामध्ये आपण गुणाकार पहा, गुणाकार करूया फक्त एका पायरीत, अगदी झटपट. दोन अंकी गुणिले दोन अंकी हा गुणाकार आपल्याला फक्त एका पायरीमध्ये करायचा आहे. तर तो कसा करणार आहे आपण? काही गणित आपण सोडूया, त्यासाठी एक छानशी ट्रिक आहे आणि निश्चित ही ट्रिक शिकल्यानंतर तुम्ही, मला खात्री आहे की दोन अंकी गुणिले दोन अंकी हा गुणाकार नक्कीच एका पायरीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने अगदी झटपट करू शकशाल. ठीक आहे, तर चला आपण त्यासाठीचं पहिलं उदाहरण लगेच घेऊया. त्रेचाळीस गुणिले छप्पन्न. आता हे उदाहरण मी सोडवतोय एका स्टेपमध्ये. पहा, या ठिकाणी अगदी काही सेकंदामध्ये त्याचं उत्तर आलेलं आहे त्रेचाळीस गुणिले छप्पन्न, याचं उत्तर आहे दोन हजार चारशे आठ. आणि आपल्या नेहमीची जी ट्रॅडिशनल मेथड आहे तिने पण तेवढंच उत्तर येते का आपण खात्री करूया. त्रेचाळीस गुणिले छप्पन्न या ठिकाणी आपण एककाने गुणूया, सहाने गुणूया, साहित्रिक अठरा, हातचा एक, सहावी चौक चोवीस आणि एक पंचवीस. ओके, आता पाच दशक स्थानी आहे, पाच दशक म्हणजे पन्नास, शून्य दिला. आता पाच ने गुणूया, पाच त्रिक पंधरा, हातचा एक, बरोबर, पाच चौक वीस, वीस आणि एक एकवीस. ठीक आहे, यांची बेरीज आठाशी आठ, पाच आणि पाच दहा, हातचाला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, दोनाशी दोन. पहा दोन्ही पण जर पाहिलं दोन हजार चारशे आठ आणि इकडे दोन हजार चारशे आठ. पण पहा तुम्ही पाहिलं हे गणित एकाच पायरीमध्ये आणि अगदी काही सेकंदामध्ये मी सोडवलंय. एक उदाहरण मी घेतोय, बावन्न गुणिले अडोतीस. पहा हे उदाहरण सोडवायचं आहे आपल्याला, बावन्न गुणिले अडोतीस. तर यासाठी आपल्याला जो फॉर्म्युला लागतोय, जी छोटीशी ट्रिक जी तुमची अगदी पाठ होऊन जाईल, ती ट्रिक काय आहे तर पहा एक आपण या ठिकाणी डॉट देऊया, हा एकक स्थानाचा, हा दशक स्थानाचा, खालची संख्येचा पुन्हा एकक स्थानाचा आणि दशक स्थानाचा. मग काय करायचं आपल्याला या ठिकाणी एककाचा एककाशी गुणाकार. हे पहा या ठिकाणी आपण जॉईंट करूया, एककाचा एककाशी गुणाकार करून घेऊया आपण. आठ दुने सोळा, हातचा आलेला आहे आपला एक. आता पुढच्या स्टेपला पहा, एकक दशक हे टिंब, आता काय करायचंय पुढच्या स्टेपला, या ठिकाणी आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. अशा पद्धतीने तिरकस गुणाकार म्हणजे क्रॉस multiplication. मग क्रॉस multiplication करून घेऊया आपण आता. आठा पंचे आठा पंचे चाळीस, तीन दुने सहा, चाळीस आणि सहा किती झाले शेहेचाळीस. चाळीस आणि सहाची बेरीज केली ती झाली शेहेचाळीस आणि हा हातचा आला होता तो घेतला आपण सत्तेचाळीस. या ठिकाणी आता आले चार. आता तिसऱ्या स्टेपला पहा, तिसऱ्या स्टेपला पुन्हा या ठिकाणी एकक दशक आणि आता दशकाचा दशकाशी गुणाकार करायचा आहे. ओके, मग आता दशकाचा दशकाशी गुणाकार पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार एकोणावीस, एक हजार नऊशे शहात्तर. पहा, अगदी सोप्या पद्धतीने काही सेकंदामध्ये आपण गणित सोडवू शकतो. समजतंय तुम्हाला? तर या ठिकाणी पहिल्यांदा काय करतोय, एककाचा एककाशी गुणाकार, हातचा जर आला असेल तो पुढे मिळवणार आहे. त्यानंतर क्रॉस multiplication ज्याला आपण म्हणतो तिरकस गुणाकार, तिरकस गुणाकार करून घेतोय आणि त्यानंतर पुढची स्टेप दशकाचा दशकाशी गुणाकार. म्हणजे हा जर फॉर्म्युला आपण लक्षात ठेवला, एककाचा एककाशी, नंतर तिरकस गुणाकार आणि नंतर दशकाचा दशकाशी गुणाकार, तर अगदी एका पायरीमध्ये म्हणजे ट्रॅडिशनल मेथडने पारंपरिक पद्धतीने न करता तुम्ही या पद्धतीने एका पायरीत दोन अंकी गुणिले दोन अंकी गुणाकार अगदी सहजपणे करू शकतात. आपण जर याचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर अजून याची एक दोन उदाहरणं घेऊयात. त्र्याहत्तर गुणिले शेहेचाळीस, त्र्याहत्तर गुणिले शेहेचाळीस. पहा त्र्याहत्तर गुणिले शेहेचाळीस आपल्याकडे फॉर्म्युला आहे. पहा एककाचा एककाशी गुणाकार, एककाचा एककाशी गुणाकार, सावित्रिक झाले अठरा, हातचा आला एक. आता पहा सात सक बेचाळीस तिरकस गुणाकार, सात सक बेचाळीस आणि हा तिरकस गुणाकार चार त्रिक बारा, बेचाळीस आणि बारा किती झाले चोपन्न, चोपन्न मध्ये हातचा आलाय आपला एक, चोपन्न आणि एक पंचावन्न. आता हातचा आलाय पाच. आता दशकाचा दशकाशी गुणाकार, सात चौक अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, तीन हजार तीनशे अठ्ठावन्न. पुन्हा एकदा खात्री करूया पहा, एककाचा एककाशी सावित्रिक अठरा, हातचा आला एक. आता क्रॉस multiplication सात सक बेचाळीस आणि बारा, बेचाळीस आणि बारा किती झाले चोपन्न, चोपन्न मध्ये एक मिळवला पंचावन्न झाला, हातचा आला आता पाच. आता सात चौक अठ्ठावीस आणि पाच तेहतीस म्हणजे तीन हजार तीनशे अठ्ठावन्न. पहा म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी एका स्टेपमध्ये हे गणित सोडवू शकता. आवडली का ही पद्धत? ओके ओके. आरजू गणित आहे त्रेपन्न गुणिले बहात्तर. पाहूया आता आरजू या ठिकाणी आपल्याला एका स्टेपमध्ये हे गणित सोडवून दाखवते का?
La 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 la.
ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा.
Okay, very good, clap for Arzu. Jiyan सोडव एकोणपन्नास गुणिले बावन्न.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
Okay, very nice, clap for Jiyan. या भागामध्ये आपण पाहिलं दोन अंकी गुणिले दोन अंकी गुणाकार एका स्टेपमध्ये एका पायरीत कसा करायचा. पुढच्या भागामध्ये आपण बघूया तीन अंकी गुणिले तीन अंकी हा गुणाकार एका पायरीमध्ये कसा करायचा. त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे आणि होमवर्क म्हणून तुम्हाला काही गणित मी आता देतोय, ती गणित होमवर्कची जी गणित आहे ती आपल्याला सोडवायची आहे.
भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा
पुन्हा आपण या ठिकाणी तीन अंकी गुणिले तीन अंकी गुणाकार एका स्टेप्समध्ये कसं करायचं ते बघणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यांना या ठिकाणी thank you.
आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.